एलसीबीची मोठी कारवाई. 9 किलो 854 ग्रॅम गांजासह 3,46,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ विक्री विरोधामध्ये पोलिसांनी कारवाईचा वेग वाढवला असून स्थानिक गुन्हे शाखा आणि खर्डा पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकानं तरडगाव फाटा इथं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये विक्रीसाठी नेण्यात येणारा 9 किलो 854 ग्रॅम वजनाचा गांजा हा जप्त करण्यात आला असून किंमत एकूण 3,46,475 रुपये मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या कारवाईमुळे जामखेड तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या विरोधात कठोर कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सनं गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळवली. हिरो होंडा कंपनीच्या CD deluxe मोटरसायकलवरनं गांजा विक्रीसाठी नेण्यात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचून तरडगाव फाटा परिसरामध्ये नाकाबंदी केली. संशयित मोटरसायकल आढळताच पोलिसांनी ती थांबवून झडती घेतली. झडती दरम्यान मोटरसायकलवरील गोणीतनं उग्र वास येणारा गांजा आढळून आला. या प्रकरणी सचिन नवनाथ गायकवाड वय 25 राहणार पिंपरखेड आणि सुखय उर्फ सोमा सुनील काळे वय 23 राहणार खर्डा या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीमध्ये हा गांजा शुभम घुंगरे राहणार माही जळगाव तालुका कर्जत याच्याकडनं विक्रीसाठी आणल्याचं निष्पन्न झालं. तो सध्या फरार आहे. आरोपींकडनं पोलिसांनी गांजा, 2 मोबाईल फोन, रोख रक्कम आणि मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी खर्डा पोलीस स्टेशन इथं NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीणचंद्र लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री विरोधातील कारवाई आणखी तीव्र केली जाईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. News today 24 Ahilyanagar.